सर्वप्रथम सर्वांना नमस्कार थोर पुरुष आणि तसेच माझ्या वडिलांना मी वंदन करते आणि आता माझ्या सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटल मध्ये झाला आणि त्यांच्या पण माझ्या पणजीने त्यांचं नाव इथल्या संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं आणि मी याच ठिकाणावर तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसेच तुम्हाला माहिती असताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि त्या दिवशी सुद्धा दलित समाजाच्या प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे का काल आभाळ हा सूर्य झाकला होता आज ऊन पडले हा सूर्य आज आपल्याला आणखी दिसतोय पण माती आड गेलेले माझे वडील मला नंतर कधीच नाही दिसणार ना, आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक या माझ्यासोबत राहा माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आणि जो हा अन्याय होतोय हो, आज हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण एकजुटीने खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत म माझ्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत राहत 本当に。<Hey. S 2> <laughs>